बातमी हिंगोलीतून. हिंगोलीत पावसाचं जोरदार आगमन, शेतकऱ्यांचं दुबार पेरणीचं संकट टळलंय. हिंगोलीत गायब झालेल्या पावसानं पुन्हा हजेरी लावली आहे. बळीराजा त्यामुळे सुखावलाय. पावसाअभावी वाळून जाणाऱ्या पिकांना जीवदान मिळालेलं आहे. शेतकऱ्यांसाठी जे संकट होतं दुबार पेरणीचं ते आता टळलेलं आहे. तर उर्वरित शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली आहे. शेतीच्या बांधावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
मे महिन्याच्या सुरुवातीला हिंगोली जिल्ह्याभरामध्ये अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली होती आणि या पावसामुळे अनेक पिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. परंतु मी उभा आहे हिंगोलीच्या या शेतीमध्ये उभा आहे आणि मे महिन्याच्या शेवटच्या आठवडी जे आहे ते जोरदार पाऊस पडल्याने अनेक शेतकऱ्यांनी जे आहे ते हिंगोली जिल्ह्याभरामध्ये 40 ते 50% शेतकऱ्यांनी पेरणी केली होती. त्यानंतर मृगाचा पाऊस येणार असल्याची शक्यता देखील कृषी विभागाने वर्तवली होती, हवामान विभागाने वर्तवल्याने अनेक शेतकऱ्यांनी जे आहे ते पेरणी देखील तिथे या ठिकाणी केल्या होत्या. आणि त्यानंतर जूनच्या 17 तारखे म्हणजे 17 दिवस साधारणतः पाऊस आला नाही आणि अनेक शेतकऱ्यांना जे आहे ते दुबार पेरण्याची वेळ देखील येणार असल्याचे या ठिकाणी चिन्ह वर्तवले जात होते. परंतु 17 दिवसाच्या नंतर आता पेरणीला सुरुवात झालेली आहे आणि संपूर्ण जिल्हाभरामध्ये सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, हळद असेल, कापूस असेल अशा अनेक पिकांची देखील मोठ्या प्रमाणात आता पेरणीला सुरुवात होत आहे. आणि साधारणतः आता हिंगोली जिल्ह्याभरामध्ये जी पेरणी आहे ती आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी ते आता करू लागलेले आहेत. आणि 25 आणि 26 या दिवशी जे आहे ते रात्रभर दमदार पाऊस पडला आणि कळमनुरी असेल, वसमत असेल या दोन्हीही तालुक्यातील मंडळामध्ये चांगला पाऊस पडल्याची देखील तहसील प्रशासनाने नोंद घेतलेली आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, हिंगोली.